कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर, ग्रामीण आणि निमशहरी जे भाग आहेत, मगाशी तुम्ही उल्लेख करत होतात की तिकडे पण घर खरेदीचा कल वाढतोय, तर या सुधारणांमुळे ज्या जीएसटीच्या झाल्या आहेत ते या भागातल्या गृहनिर्माण प्रकल्पांना कितपत चालना मिळते असं तुम्हाला वाटतं?
मग अशी म्हटल्याप्रमाणे साधारण प्रत्येक शहरात आणि रुरल एरियातही जवळजवळ 25 ते 30% वाढ होते वर्ष या आणि गेल्या 3-4 वर्ष सातत्याने होते. आणि याचं कारण हेच आहे की आज rural economy is doing better, the road connectivity चांगली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट शहरांची वाढत आहे. जे मिशन केलं स्मार्ट सिटी मिशन, त्यांनी प्रत्येक शहराला त्याचा खूप फायदा झालेला आहे. या जीएसटी रिफॉर्ममुळे निश्चित आता लोकांच्या आटोक्यात घरे येतील, ती पूर्वी येते असायचीच असं म्हणता येत नव्हतं, त्यामुळे फायदा होईल. अजून एक आम्ही खूप म्हणजे मी केवळ छोट्या शहरांसाठी नाही बोलत आहे, पण मोठ्या शहरांनाही हा तेवढाच लागू आहे. मुंबई दिल्लीसाठी मी बोलत नसेन कदाचित, पण आज जे जीएसटी लावर 1 आणि 5% हे जे एक फरक आहे तो असा आहे की ज्या फ्लॅट्स किंवा घरं 45 लाखाच्या आतली आहेत त्यांना 1% लागतो आणि जे घरं 45 लाखाच्या वरती आहेत ती त्याला 5% लागतो. आता तुम्ही बघा, 2019ला हा जीएसटी रिफॉर्म 1 आला आमच्या बांधकाम क्षेत्रात आणि जिथे इनपुट क्रेडिट ही संकल्पना त्यांनी वगळून एक स्टँडर्ड 1 आणि 5% हे त्यांनी अंमल केला त्याचा. आता 2019 पासूनही जर का विचार केला तर आपलं नैसर्गिक इन्फ्लेशन जे आहे ते साधारण वर्षाला 3 ते 4% आहे आणि तेवढं जर का आपण धरलं तरी आज ती 45 लाखाची लिमिट ही वाढवण्याची नितांत गरज आहे. आणि ते जर का आमची मागणी क्रेडाईची ही सातत्याने राहिली आहे की ही साधारण 75 ते 80 लाख व्हावी. मला विश्वास आहे की गव्हर्नमेंट याच्यावर विचार करत आहे आणि कदाचित वी आर ऑप्टिमिस्टिक that या पुढच्या बजेटच्या आधीच थोडासा याच्यात फरक पडेल आणि खरा खरा जीएसटी रिफॉर्म 3.0 रिअल इस्टेटसाठी तरी तो असेल, कारण आम्हाला त्याचा खूप मोठा फायदा होईल.